समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
तासगाव येथील वरसे गल्ली परिसरातील अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाने घाला घातला. दोन मुली पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी कवठे महांकाळ तालुक्यातील कोकळे येथे गेलेले राजेंद्र पाटील हे आपल्या कुटुंबियांसह परतत असताना मंगळवारी मध्यरात्री तासगाव ताकारी कॅनॉलमध्ये अल्टो कार पडून हा अपघात झाला. या अपघातामध्ये सहा जण ठार झाले असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी पाटील यांची अल्टो कार एस एस मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडल्याने एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार झाले. यामध्ये गाडीचालक स्वतः अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वय वर्षे साठ, पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वय वर्षे पंचावन्न, मुलगी प्रियांका अवधूत खराडे वय वर्षे तीस, नात ध्रुवा वय तीन वर्षे, राजवी वय दोन वर्षे, कार्तिकी वय एक वर्ष हे ठार, तर मुलगी स्वप्नाली जखमी झाली आहे. हा भीषण अपघात मंगळवारी रात्री साडेबारा ते दीडच्या दरम्यान झाला असल्याचे समजते. यावेळी जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले ही रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कोणीही नसल्याने तिला मदत मिळू शकली नाही. ही घटना सकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली आहे.
आज पोलीस स्टेशन तासगाव हद्दीमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. यामध्ये रजवी राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये. तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक, आजी आजोबा, तिची मावशी, मावशीचे दोन मुली असे पाच जणं काल वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून साडे अकराला रात्री ते परत तासगावला येत असताना मणेराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये पाच जण, तीन मुली, दोन लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला सकाळी सहा सहाच्या दरम्यान कळाली. आम्ही तात्काळ स्पॉटवर व्हिजिट दिली. लोकांच्या मदतीने पाचशे पाचही बॉड्या बाहेर काढल्या. त्यांना हॉस्पिटलाइज तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले. पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे. तसेच त्यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे. बाकी पाच बॉड्यांचं कारवाई आम्ही करत आहे. डॉक्टर लोक पी एम वगैरे त्यांचं सुरू आहे. आम्ही सुद्धा पुढील कारवाई करत आहे.
अपघात कशामुळे झाला काय असं?
अपघात पद्धत निदर्शन येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे हे झोपेमुळे तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदतकार्य किंवा इतर कोणी त्यांना मदतीसाठी मिळालं नाही. त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात पाच जण मरण पावलेले आहेत. त्यामध्ये तीन मुली आणि दोन लेडीज आणि एक जेंट्स असे पाच जण मरण पावलेले आहेत.
तुम्ही पो पोचला त्यावेळी काय परिस्थिती होती नेमकी?
जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेलीच होती. गाडी दोन चारी चाके गाडीच्या वरती होते. आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले, तिला पहिले बाहेर काढले. तिला हॉस्पिटलला हे हेल्पलाईन हॉस्पिटल तासगाव येथे तिला रेफर केलं आणि बाकी लोकांच्या मदतीने सर्व बॉड्या बाहेर काढून किर्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढली आणि पुढील कारवाई सध्या आम्ही करत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.